नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा क्रमांक आहे अकरा, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षा मित्रांनो काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, परीक्षेला अवघे शेवटचे काही दिवस उरले आहेत. मित्रांनो, आपण त्यामध्ये या उर्वरित दिवसांमध्ये महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आपण परिपूर्ण सराव करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. परीक्षेपूर्वी तुम्ही ते देखील प्रश्न पाहून घ्या. त्यामधले मित्रांनो बहुतांशी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची दाट संभाव्यता आहे. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग जे की मित्रांनो अकरामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, गीता दत्त कोण होत्या? तर खालीलपैकी जे गीता दत्त तर गीता दत्त हे कोण होत्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, गीता दत्त ह्या एक पार्श्वगायिका होत्या, म्हणून ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे, हिंदी चित्रपट सृष्टीत पंचम या नावाने कोणाला ओळखले जायचे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की राहुल देववर्मन यांना जे आहे पंचम या नावाने जे आहे ते ओळखले जायचे. त्यानंतरचा प्रश्न तिसरा असा आहे, टी सेवन्टी टू हे कशाचे नाव आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, हे एक रणगाड्याचे नाव आहे. ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा, एम I seventy हे कशाचे नाव आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, तर यापैकी नाही, म्हणजे की ते रणगाडा, युद्धनाका किंवा क्षेपणास्त्र यापैकी कशाचंही नसल्यामुळं ते ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, भारताने तयार केलेल्या लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट कोणते खालीलपैकी? तर याचं उत्तर जे आहे ते मित्रांनो ऑप्शन नंबर तीन, जे की तेजस असं त्याचं नाव आहे. ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा सहावा प्रश्न, बजरंग बली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की रजपूत रेजिमेंटची आहे. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न, इंग्लिश खाडी यशस्वीपणे पोहून जाणारा पहिला भारतीय जलतरणपटू कोण? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की मिहीर सेन असं जे आहे त्या जलतरणपटूचं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न पुढील आपला आठवा प्रश्न, नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की अरबी समुद्र, अरबी समुद्राला जाऊन मिळते. त्यानंतरचा प्रश्न नववा, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला पुढील, दारिद्र्यरेषेखालील व्यक्तींना मोठ्या शस्त्रक्रियांसाठी अर्थसहाय्य करण्यासाठी कोणती योजना आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की यापैकी नाही, म्हणजे की राजीव गांधी, सावित्रीबाई फुले, अटल आरोग्य योजना यापैकी कोणतीही योजना नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अकरावा आपला, आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा केंद्र कोणते कोण कोणते केंद्र आहे किंवा कोण्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की ब्राह्मणवेल या ठिकाणचं जे ऊर्जा निर्मित केंद्र आहे, जे की आशियातील सर्वात जास्त क्षमतेचे पवन ऊर्जा निर्मित केंद्र आहे. ऑप्शन नंबर चार हे याचं या ठिकाणी उत्तर होणार असेल.
तसे मित्रांनो, तुम्ही सोलापूर महानगरपालिकेच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा तुम्ही नोट्स मिळवले नसाल अजूनही मित्रांनो, तर तुम्ही लगेच मिळवून घ्या. परीक्षेच्या शेवटच्या चार दिवसांमध्ये जरी मित्रांनो तुम्ही त्याचा अभ्यास केला व्यवस्थित पद्धतीने, तरी मित्रांनो तुम्ही परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवण्याचे मित्रांनो बहुतांशी चान्सेस आहेत, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्व काही एक्सपेक्ट एक्सपेक्टेड परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो प्रोव्हाइड केलं जात आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकलमध्ये मित्रांनो सिव्हिल, मेकॅनिकल किंवा पंप ऑपरेटर या रिलेटेड जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर ते देखील आपल्या सेलरकडे उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मित्रांनो मिळवून घ्या आणि परीक्षेच्या या उर्वरित दिवसांमध्ये देखील तुम्ही चांगला अभ्यास मित्रांनो करून चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न मित्रांनो करू शकता. जरी मित्रांनो तुम्ही इतर बुक्स वाचलात किंवा वाचले जरी नसाल, तुम्ही या साहाय्यानुसार मित्रांनो तुम्ही बरंच काही तुमचा अभ्यासक्रम हा कव्हर करू शकता. त्यामुळे हे परीक्षा अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्ही नक्की मिळवा आणि एका चांगल्या तयारीला मित्रांनो लागण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर प्रश्न बारावा असा आहे पुढील, छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की रायगड. त्यानंतरचा प्रश्न तेरावा आपला, महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की एकोणीसशे बासष्ट सालापासून महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज जे की सुरू करण्यात आलं. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की वटवृक्ष हा जो आहे भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, भारताची पहिली स्त्री वैमानिक कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की दुर्गा बॅनर्जी असं जे आहे ते स्त्रीचं नाव आहे. त्यानंतरचा पुढील आपला सोळावा प्रश्न, भारताची पहिली स्त्री केंद्रीय मंत्री कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की राजकुमारी अमृता कौर. त्यानंतरचा सतरावा प्रश्न पुढील आपला, एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धात कोणत्या अधिकाऱ्यास परमवीर चक्र प्राप्त झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की चार, मेजर सैतान सिंग यांना. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार होईल. त्यानंतर अठरावा प्रश्न, तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की अरुणाचल प्रदेश या राज्यात आहे. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न, सिंहाचे भारतातील एकमेव अभयारण्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की गीर हे जे अभयारण्य आहे सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर वीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात वरिष्ठ सभागृह नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, तामिळनाडू या राज्यात जे आहे वरिष्ठ सभागृह नाही. तर राज्यामध्ये जे मित्रांनो लो जे की विधानसभा आणि विधान परिषद हे दोन सभागृह असतात, पण हे किंचित राज्यांमध्ये आहेत, परिपूर्ण राज्यांमध्ये नाही. तर त्यापैकीच हे एक तामिळनाडू या ठिकाणी जे की वरिष्ठ सभागृह नाही, म्हणजे की विधान परिषद नाही, त्या ठिकाणी विधानसभा आहे. त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा आपला पुढील, राज्याचे ॲडव्होकेट जनरल यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, यापैकी नाही. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न आपला, शर्म एल शेखा हे कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा तेवीसवा प्रश्न, भारताच्या कोणत्या अर्थशास्त्रज्ञास नोबेल पारितोषिक मिळालेला आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर एक, जे की डॉक्टर अमर्त्य सेन यांना जे आहे जे की अर्थशास्त्रज्ञास जे की नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे.
त्यानंतरचा प्रश्न चोवीसवा आपला पुढील, हेनरी फोर्ड या जगप्रसिद्ध उद्योजकाने कोणत्या देशात मोटार कार तयार करण्याचे तंत्र विकसित केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की यापैकी नाही. त्यानंतरचा पंचवीसवा प्रश्न आपला, क्रिकेट कसोटी सामन्यात एका दिवसात किती षटके टाकली जातात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की नव्वद षटके जी आहे ती टाकली जातात क्रिकेट कसोटी सामन्यात एक दिवसात. तर ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. तर यानंतर आपण मॅथ आणि मराठी व्याकरण या संदर्भाचे देखील महत्त्वपूर्ण व त्यासोबतच इंग्लिश ग्रामर आधारित देखील लवकरच आपले लेक्चर मित्रांनो एक तासामध्ये उपलब्ध होणार असतील. तर त्या व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळतील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवा असेल त्याने लगेच आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून ते सर्व काही अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, ते तुम्हाला नक्की परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.